नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या सुंदर शिक्षण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये शब्दाच्या जाती कोणकोणत्या आहेत ते आपण पाहिलेलं आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये नाम व नामाचे प्रकार कोणते कोणते आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नाम व नामाचे प्रकार पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपण पहिल्यांदा फक्त समजून घेऊ की फक्त जाती कोणत्या कोणत्या आहेत शब्दांच्या. तर बघा, शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. मग त्यामध्ये vikari शब्द आणि avikari शब्द असे त्याचे दोन भाग आहेत. vikari शब्द आणि avikari शब्द असे याचे दोन भाग आहेत, vikari आणि avikari. तर बघा, मग vikari शब्दामध्ये काय काय येतं? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. विशेषण आणि क्रियापद हे येतं vikari शब्दामध्ये, हे येतं vikari शब्दामध्ये. आणि बघा, avikari शब्दामध्ये काय काय येतं? क्रियाविशेषण, क्रियाविशेषण, त्यानंतर बघा शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, त्यानंतर बघा उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. तर बघा, एकूण शब्दांच्या 8 जाती आहेत आणि त्याचं विभाजन vikari शब्द आणि avikari शब्दामध्ये केलं जातं. vikari शब्दामध्ये vikari शब्दामध्ये 4 जाती आहेत आणि avikari शब्दामध्ये ह्या उरलेल्या 4 जाती आहेत. तर बघा, आता या सगळ्यांचे उपप्रकार पडतात, या सगळ्यांचे उपप्रकार आहेत. तर आपण पहिल्यांदा या व्हिडिओमध्ये नामाचे प्रकार कोणते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण पहिल्यांदा नामाचे प्रकार कोणते कोणते आहेत ते पाहू. आता बघा, नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे एखाद्या पदार्थाला किंवा एखाद्या वस्तूला दिलेल्या नावाला जे नाम असतं किंवा दिलेल्या किंवा एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या पदार्थाला जे आपण नाव देतो त्याला आपण नाम असं म्हणतो. बघा, दुसरी व्याख्या एक आहे, स्थळ, काळ किंवा एखादी काल्पनिक वस्तू असेल त्याला जर आपण एखादं नाव दिलं असेल तर त्याला सुद्धा आपण नाम असं म्हणतो. तर बघा, उदाहरणार्थ बघा, ताजमहल असेल, पेढा म्हणतो आपण, बर्फी म्हणतो. त्यानंतर बघा, मुलगा, गंगा, गोदावरी, गोदावरी, महाबळेश्वर, महाबळेश्वर बघा इत्यादी अशा प्रकारची जी नावे आहेत, एखाद्या वस्तूला, स्थळाला किंवा एखाद्या काल्पनिक वस्तूला जे आपण नाव देतो त्या सर्वांना आपण नाम असे म्हणतो. नामाचे एकूण तीन प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ते आपण डिटेलमध्ये पाहूया. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे नामाचे एकूण तीन प्रकार आहेत. तर आता आपण हे तीन प्रकार काय करूया, आपण बघूया. तर आता यातला पहिला प्रकार जो आहे तो सामान्य नाम. पहिला प्रकार जो आहे तो सामान्य नाम. आता आपण पहिल्यांदा याची व्याख्या बघू आणि आपण एखादं एक्झाम्पल बघू, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा आता सामान्य नाम म्हणजे काय आपण बघूया, त्याची व्याख्या बघूया. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला आपण सामान्य नाम असं म्हणतो. बघा व्याख्या तुम्ही ही नोट डाऊन करू शकता. बघा आता उदाहरणार्थ यामध्ये काय काय येतं बघा. उदाहरणार्थ झाड, नदी, मुलगा, इमारत, पर्वत, चित्र इत्यादी. अशा प्रकारची काय यामध्ये अशा प्रकारची काही एक्झाम्पल आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा आता आपण एक म्हणजे वाक्य बघू, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा, मीना मीना सुंदर मुलगी आहे. मीना सुंदर मुलगी आहे. मीना काय आहे? मीना सुंदर मुलगी आहे. तर बघा आता मीना सुंदर मुलगी आहे, मग यामध्ये जे मुलगी आहे, मुलगी जे मुलगी आहे हे काय आहे? सामान्य नाम आहे. हे आहे सामान्य नाम. मग इथं कोणत्याही मुलीचं नाव असू दे, काय सांगितले आपल्याला? एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला काय म्हणतात की सामान्य नाम असं म्हणतात. मीना सुंदर मुलगी आहे. तर बघा हे मुलगी जे आहे ते आहे सामान्य नाम. आता बघा गंगा नदी, गंगा नदी खळखळ वाहते, खळखळ वाहते, खळखळ वाहते. तर यामध्ये कोणतं असेल बरं सामान्य नाम? बघा गंगा नदी खळखळ वाहते. तर यामध्ये बघा यामध्ये नदी, नदी जे आहे ते आहे सामान्य नाम. मग इथं आपण इथं कोणतीही नदी असू दे, इथं कोणत्याही नदीचं नाव असू दे, पण नदी हा काय येतो? सामान्य नाम येतोय. बघा हे तुम्ही फक्त पाठ करून ठेवा, हे फक्त तुम्ही पाठ करून ठेवा. यामधलं जर काही एखाद्या वाक्यामध्ये असेल तर ते असतं सामान्य नाम. लक्षात ठेवा फक्त. मीना सुंदर मुलगी आहे, यामध्ये मुलगी हे सामान्य नाम आहे आणि नदी यामध्ये गंगा नदी खळखळ वाहते, यामध्ये नदी हे सामान्य नाम आहे. मग त्यामध्ये कोणत्याही नदीचं नाव असू दे. बघा.
त्यानंतर बघा, आता समजा एखादं शहर असेल की नाशिक शहर द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. नाशिक शहर, मग त्यामध्ये शहर जे आहे ते आहे सामान्य नाम. त्यामध्ये शहर जे आहे ते आहे सामान्य नाम. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही सामान्य नामाचं तुम्ही जे काही आहे व्याख्या आणि जे काही एक्झाम्पल आहे तुम्ही अशा प्रकारे वाचून तुम्ही एक्झाममध्ये लिहू शकता. दुसरं आहे विशेष नाम, ते आपण बघूया. दुसरं आहे विशेष नाम. तर याची व्याख्या काय आहे बघा विशेष नामाची. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला आपण काय म्हणतो? विशेष नाम असं म्हणतो. बघा, हे एकदम सोपं आहे ओळखायला. आता याच्या उदाहरणामध्ये काय काय असतं बघा, मीना, नाशिक, मीना, नाशिक. त्यानंतर बघा सिंह, सिंह, मुंबई, भारत, आदित्य. बघा, यामध्ये अशी काही नावे येतात. म्हणजे बघा प्रत्यक्ष नावे येतात, ते गाव असू दे किंवा एखाद्या मुलीचं किंवा एखाद्या मुलाचं किंवा एखाद्या प्राण्याचं नाव असू दे, त्याचा आपल्याला बोध त्यामध्ये होतो. तर त्यामध्ये काय असतं की प्रत्यक्ष नावं असतात. आता बघा, आपण मगाशी जे एक्झाम्पल घेतलं होतं त्याचं आपण एक्झाम्पल घेऊया. बघा, मीना, मीना हुशार मुलगी आहे. मीना हुशार मुलगी आहे, मुलगी आहे. तर बघा, आता विशेष नामामध्ये काय येणार आहे? तर बरोबर आहे तुमचं, मीना. विशेष नाम कोणतं येणार आहे यातलं? मीना हे विशेष नाम येणार आहे. तर आता बघा, गंगा नदी, मगाच उदाहरण घेऊ आपण. गंगा नदी खळखळ वाहते, गंगा नदी खळखळ वाहते. तर यामध्ये विशेष नाम काय येणार आहे? तर यामध्ये गंगा जे नदीचं नाव आहे ते येणार आहे विशेष नाम. एकदम सोपं आहे ओळखायला, काही अवघड नाही, एकदम सोपं आहे. भारत आपला देश आहे, भारत आपला देश आहे. तर यामध्ये काय येणार आहे की भारत, भारत हे काय आहे? विशेष नाम आहे. भारत हे काय येणार आहे? विशेष नाम येणार आहे. तर बघा, एकदम सोपं आहे विशेष नाम ओळखायला. आता आपण भाववाचक नाम बघू. बघा, आता आपण बघतोय तिसरा प्रकार भाववाचक नाम. तर बघा, एकदम सोपा आहे भाववाचक नाम, नावावरूनच आपल्याला कळतं. बघा, याची व्याख्या काय आहे? ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यांमधील गुणधर्म किंवा जात यांचा बोध होतो त्याला आपण भाववाचक नाम असं म्हणतो. बघा, आता एखादी वस्तू असेल, एखादी व्यक्ती असेल बघा तर की किंवा एखादा प्राणी असेल, त्यातला जो गुणधर्म आहे तो फक्त यामध्ये आपल्याला पाहायचा असतो, त्याला आपण म्हणतो भाववाचक नाम. मग याच्यामध्ये बघा, चांगुलपणा, चपळाई, मोठेपणा, नम्रता, लबाडी, भव्यता, संपन्नता, माणुसकी, सौंदर्य इत्यादी गोष्टी यामध्ये येतात. तर आता आपण वाक्य बघू म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा, आपण वाक्य बघू. मीनाचा मोठेपणा मीनाचा मोठेपणा सर्वांना माहीत आहे. सर्वांना माहीत आहे. सर्वांना माहीत आहे. तर बघा, तर यामध्ये काय आहे भाववाचक नाम? मीनाचा मोठेपणा म्हणजे मीनाकडे कोणता गुणधर्म आहे? तर मोठेपणाचा हा गुणधर्म मीनाकडे आहे. मीनाकडे कोणता एक विशेष गुण आहे? तर मीनाकडे मोठेपणा आहे. बघा, जो काही विशेष गुण असतो तो फक्त या भाववाचक नामामध्ये आपल्याला पाहायचा असतो. मीनाचा मोठेपणा सर्वांना माहीत आहे. यामध्ये मोठेपणा हे आहे भाववाचक नाम. आता बघा, आदित्यकडे खूप नम्रता आहे. खूप नम्रता आहे. आता बघा, आदित्यकडे कोणता गुण आहे? आदित्यकडे नम्रता हा गुण आहे. कोणता गुण आहे? नम्रता. म्हणजे हे आहे भाववाचक नाम. हे आहे भाववाचक नाम. आता बघा, कोल्हापूर हे कोल्हापूर शहराकडे खूप भव्यता आहे. खूप भव्यता आहे. भव्यता आहे. म्हणजेच यामध्ये बघा, भव्यता हा जो शब्द आहे तो कोल्हापूर शहराचं काय आपल्याला दाखवतो की गुणधर्म आपल्याला दाखवतो. त्यामुळे भव्यता हा शब्द काय आहे की भाववाचक नाम आहे. बघा, अशा प्रकारे भाववाचक नाम सुद्धा ओळखणं खूप सोपं असतं. त्यामध्ये असे काही शब्द असतात, चांगुलपणा, चपळाई, मोठेपणा, नम्रता, लबाडी, भव्यता, संपन्नता, माणुसकी, सौंदर्य इत्यादी शब्द यामध्ये येतात. तर बघा, आपण अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये नामाचे एकूण 3 प्रकार पाहिलेले आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. मग तुम्हाला त्याची व्याख्या पण मी सांगितली आणि एक्झाम्पल पण सांगितलेली आहे. जर तुम्हाला एक्झामला असे काही प्रश्न आले तर तुम्ही पटकन लिहू शकता. जर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.